पिस्टन दोन नंबर, बकासूरने एक नंबर. काय भागातलं ठरवलंय का काय एक आणि दोन नंबर घेऊन जायचं?
काय आपलं सगळी जवळची माणसं आहे, बाप्पाच्या आशीर्वादाने चाललंय आमचं चांगलं कुठेतरी.
हा,
करते बाप्पू आम्हाला सहकार्य दरवेळेस.
कसं बापूंचं कसं सहकार्य मिळतं आणि कशा पद्धतीने मार्गदर्शन असते बापूंचं?
नाही, चांगलं असतंय, कधी भेटले काय आपल्याला सांगतात.
हा हा. आज पिस्टननं पण गुलाल घेतला आणि त्यांच्याच घरच्या साजनं म्हणजे आपल्या सोन्यानं पण गुलाल घेतलाय. अं, बापू नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल आज काय आनंद आहे आज?
आज आनंदित आहे. आज अं, सोन्याने तर काय आज ओपनच्या मैदानात आदत म्हणून आदतच आहे.
हा.
ओपनच्या मैदानात गट पास केला होता फरकाने.
बर
सीमेला ते दुसऱ्या बायला लागल्यामुळे ते सीमेला गाडी नाही पळवली.
बर. अं,
पिस्टनने दोन नंबर केला इथं.
अं, मला वाटतं सोन्याला पळवलं नाही ना फायनलला?
सीमेला नाही पळवलं.
सेमील नाही पळवलं, काय झालेलं?
ते बायला त्या दुसऱ्या बैलाला लागलं होतं, दादा डुबलचा ते बादल होता, त्याला ते पा पायाला लागलं पुढं दगड, त्याच्यामुळं तो अं, पायच टिकत नव्हता, त्याच्यामुळे ते आपण सीमेला पळवलं नाही.
बर बर बर. पिस्टन नाराज नाही करत कधी कधी, म्हणजे जाईल त्या मैदानात तुम्हाला म्हणजे गुलाला शिवाय नाहीच.
हा, नाही, गुलाल आहेच, कायम गुलाल आहे.
हा, कायम.
आणि गुलाल त्यो सनी, ओमकार किंवा आपले अनिकेत वगैरे हे असतात, सुजित आणि ते असतात, त्याच्यामुळं
सर्व टीम त्यासोबत सुट्टी मेकर झाले, ड्रायव्हर झाले, सर्वांचं यश आहे म्हणावं लागेल, कारण एकट्याचं काम नाही.
टीमच आहे पूर्ण. हां, सर्वांचं यश आहे, एकट्याचं काम नाही, हे सर्वांचं यश आहे.
तरी आज रायफल सोबत पळाला पिस्टन, खूप सुंदर जोडी पळली. नियोजन कशा पद्धतीने करण्यात आलेलं म्हणजे?
नाही नाही, नियोजन तो ओमकारच करतो.
बर,
आणि रायफल आणि पिस्टल म्हणलं की गुलाल हा अं, हमखास असतोच.
हमखास आहे. किती वेळा पाहिली यापूर्वी जोडी?
ते आता पण अं, पाच ते सहा वेळा पळाली, प्रत्येक मैदानात राहिलेलंच आहे, फायनल आहेच.
बर, फायनलचा गुलाल घेतलायच प्रत्येक मैदानात.
आणि ते बी अं, दोन तीन दोन तीन मध्येच राहिलेली आहे.
म्हणजे असं काय नाही की बाबा पाच नंबर केलाय, सहा नंबर केलाय, एक दोन फिक्सच आहे.
हा हा, नाही तसं नाही, एक दोन फिक्सच आहे.
काय वेगळे पण काय जाणवतं या दोघांचं म्हणजे, अं, कारण पळण्याची जी स्टाईल आहे, कारण निकाल रेष आली की रायफल पण गाडी ओढायला लागतो आणि पिस्टनचं काय सांगायलाच नको.
हा, हो, ते तर रायफल म्हणजे मोठ्या मैदानाचा वाजतात म्हणून त्याला ओळख, त्याची ओळख आहे.
हा,
त्याच्याबद्दल काय आता तुम्हाला माहिती आहे, ते बैलच एक अं, म्हणजे मोठ्या मैदान असतं की तो राहणार म्हणजे राहणारच.
आज ड्रायव्हर सनी काय सांगेल, हमखास म्हणजे तेच असतात कायम.
त्याचे हां, सनी ड्रायव्हरच असतो. सनी सनी कायमच असतो, म्हणजे सनीच नीच गाडवला, त्याच्यामुळं आपण आतापर्यंत दुसरा ड्रायव्हर कधी बसवत नाही.
हा हा, हे पिस्टन ज्यांच्याकडनं घेतला काय सांगाल पहिलवानाबद्दल?
हां, पहिलं नाही, पहिलं असतो तिकडचं मैदान असतं की लय जवळचा.
लय जीव हा, कारण त्यांच्या भागात असलं की गडी सालच येतोय सकाळी.
हा, तो असतोच. हा हा, ते तर असतोच.
बापू आता सध्या कसं नियोजन करताय थंडीत? आता सध्या पाहताय तुम्ही म्हणजे कशा पद्धतीने काळजी घेताय आता बैलांची सध्या?
हा, नाही, त्याला संध्याकाळी अं, थोडं चेक करतो ना, गोट्यात चेक करतो संध्याकाळचा.
बर, आणि मैदानात किती दिवसांनी फरक वगैरे काढताय, कसं काय असं?
मैदान नाही, आम्ही आठ दिवसांनीच पळवतो.
आठ दिवसांनीच काढताय.
हम्म.
बर,
आता ना पाच तारखेला नाही एक तारखेलाच पळवणार.
एक तारखेलाच पळवून म्हणजे असं बर.
एक पाच सहा दिवसाचं गॅपनीच पळवतो आपण, मग लय असं दाट पळवितच नाही त्याला.
अं, बापू असं कधी टेन्शन येतं का हो? म्हणजे आता पिस्टन आपला पळतोय, बैल एखादा चांगला पळत असला की अं, नाराज तर कोण काय करू शकत नाही, कारण ओळखी तुमच्या भरपूर.
हां नाही त्या
असं पायऱ्यावरनं जरा टेन्शन येते बाबा ह्याला बैल द्यायचा आहे, मग पुढच्या अड्ड्यात त्याला.
नाही ते टेन्शन होतं. काय होतं आता सर्वजण बैल मागतात, पण प्रत्येकाची इच्छा तर आपण पूर्ण करू शकत नाही.
हा
काय होतं आता आम्ही तर चाललंय की आता समजा बऱ्याच दिवसापासून कोण मागत असतं की ते एका एक मैदान आम्ही आता गुलाल झाला, आता ज्यावेळेस पहिला एक जण माहीत आहे त्यांना द्यायचं, असं थोडं गॅप गॅपने प्रत्येकाला बैल द्यायचा.
हा म्हणजे हळूहळू सगळे समीकरण जुळवून आणूनच खेळावं लागते, नाही तर अवघड काम.
हा सगळ्यांना जुळून मैदान खेळावं. हो नाही काय होतं सर्वांना बैल द्यायचा आहे.
हा म्हणजे हळूहळू मिळेल सगळ्यांना.
हो सर्वांना मिळणार.
अं, आता भवितव्य कसं बघताय आता, कारण मोठी मैदान आहे दोन, आणि दत्त जयंतीचं वडकीचं तुमच्याच भागातलं मैदान आहे, परत आपल्या सेवागिरी महाराजांचं पुसेगावचं महत्वाचं मैदान आहे, कसं पाहताय मैदान आता पुढचं?
हां हो सेवा करी महाराज. हो नाही नाही ती मैदान चांगली होणार, तिथं नियोजन बी तसं चांगलंच करणार.
हा म्हणजे आता एक प्रकारे म्हणतात ना, रंगीत तालीम चालू आहे म्हणावं लागेल.
हा रंगीत तालीम चालू आहे आता तरी.
कारण
आता अजून एक दोन मैदान जरा बदलून बदलून बैल घालून मग तीच माहीत गाडी पुढे पळवायची.
हा म्हणजे कशा पद्धतीने गाड्या पळतायत, कुठल्या पळतायत काय.
हां हा तसं आमच्या आता काय होतं या दोन चार बैला संघ मग गाडी चांगलीच पळते.
अं,
एक ओगलेवाडीचा तेजी असेल किंवा रायफल असेल किंवा कॉकटेल असेल, हे आमचे बरं कायम गुलाबातच राहतात यांच्याबरोबर.
अं, बापू आता शेवाळे आबांची मी मुलाखत घेतली, शेवाळे आबा पण म्हटले नऊ अं, जवळपास नव्वद टक्के बैलगाडी क्षेत्र हे कुठंतरी च- चांगल्या वळणावर आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हां
म्हणजे काय कसं पाहताय आता,
नाही आता नाही नाही आता तसं चांगलं आहे याच्यावर. आता या मोबाईल शेट या
कसं पाहताय आता बैलगाडी क्षेत्र काय?
नाही बैलगाडी क्षेत्र आता चांगल्या प्रकारे संघटना आल्यापासून चांगलंच चाललेलं आहे आणि असंच मैदान झाले पाहिजे रीतसर.
हा पिस्टन दोन नंबर, बकासूरने एक नंबर, काय भागातलं ठरवलंय का काय एक आणि दोन नंबर घेऊन जायचं?
सांगा आता
काय आपलं सगळी जवळची माणसं आहे, बाप्पाच्या आशीर्वादाने चाललंय आमचं चांगलं कुठेतरी.
हा
करतंय बाप्पू आम्हाला सहकार्य दरवेळेस.
कसं बापूंचं कसं सहकार्य मिळतं आणि कशा पद्धतीने मार्गदर्शन असते बापूंचं?
नाही चांगलं असतंय, कधी भेटले काय आपल्याला सांगतात.
हा हा आज गॉगल वगैरे घातलाय जवळ.
जरा डोळ्याला प्रॉब्लेम झालता, लागलो होतो थोडं.
हा बर बर, काय झालेलं? लागलेलं, बर बर. म्हणजे काय बा बकासूर असं सकाळी काय आलं की स- सात दिवस तुम्हाला काय त्यानं काय सुट्टीच नाही दिली, कारण मारत वगैरे होता, लय त्रास दिला वाटते.
हा लय त्रास दिलाय. हो.
बैलगाडी क्षेत्राचा देव आहे बकासूर म्हणजे आणि देवाचे पुजारी आहे.
आणि शंभर टक्के. अं, बापू अं, आता तुम्हाला पण लांब जायचंय दोघांना पण, कारण पुणे म्हटलं तर जवळपास तुम्हाला चार तीन चार तास लागतात.
हो तीन तासाचं तीन चार तासाचं. हो
अं, धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल. आणि बापू पहिल्यांदाच एवढे बोलले असतील मला वाटते, एवढे जास्त बोलत.
हो तुझा अभिनय.
धन्यवाद. नमस्कार सनी दादा, काय म्हणताय आज, काय आनंद आहे?
नमस्कार. काय आता बैलाने दोन नंबर केलाय, तो आनंद आहे.
हा
चांगल्या गाड्यांमध्ये दोन नंबर केला.
पिस्टन प्लस सनी दादा समीकरण फिक्स असते, गुलाल काय अं, कसा अंदाज लावता की कशा पद्धतीने गाडी पळवली पाहिजे किंवा अं, आता शेजारचा बैल तेवढ्याच मापाचा असला तर कशा पद्धतीने हे कर?
गुलाल फिक्स. आता हा आता हा बैल पहिल्यापासून आपण कंटिन्यू हाणतोय लहानपणापासून.
बर.
बैल दोन वेळा जास्तच पळतो आपल्याला.
हा.
आणि दुसरे बैल आता काय रायफल हा कमीत कमी चार पाच मैदान मी पळवलेला आहे बैल.
बर.
हम्म त्यामुळे गाडी चांगली पळती.
म्हणजे अंदाज आलाय बऱ्यापैकी कशी गाडी पळवली पाहिजे वगैरे काय.
अंदाज आलाय, त्या गाडीचा अंदाज आलेला आहे.
आज अं, मला वाटतं फायनलला पण अं, लढत चांगली होती.
हा, चांगली होती.
वडकीचं मैदान ठीक आहे.
अं, वडकीचं मैदान येतंय आता, काय कसं काय तयारी हो?
हम्म वडकीचे मैदानाचे आयोजक आहेत राजा भाऊ राजू शेठ मोडक आहे तिथं प्रसिद्ध गाडा मालक.
हा. हा. नमस्कार. काय पिस्टन येणार, पिस्टन काय गुलालाचा आनंद कसा आहे काय?
पिस्टनचा गुलाचा आनंद काय आनंदच आहे.
हा.
आणि दत्त जयंतीच्या मैदानाला पण जोरात तयारी करून येणार.
बर बर. कशा पद्धतीने मैदानाची तयारी झाली का नाही पूर्ण ते?
मैदानाची तयारी आता बक्षिसाची तर झाली सगळी.
बर, म्हणजे तारीख पण काय आली आता सतरा तारखेला आहे ना मैदान?
आता सतरा डिसेंबर धरले.
बर.
शिवाय बक्षिसाची रक्कम चांगली आहे, अंतर पण कमी आहे आणि तब्बल अडीच लाख रुपयाची चषक ठेवलीत आपण.
हम्म. बैलगाडी मालकांना काय सांगाल तरी, का विश्वास असतोय तुमच्या मैदानावर?
नाही ते त्यांना वडकी त्यांना माहिती आहे, रास्त मैदान होतं, इथं काय कोण अन्याय होत नाही, त्यामुळे सगळे इच्छुक आहेत आपल्या मैदानासाठी यायला.
कारण पारदर्शकता म्हटलं तर व- वडकीचं मैदान म्हणतात. हम्म. हा.
आणि त्यांना माहिती आहे, इथं चांगला मान सन्मानही मिळतो.
सांगा चषक.
अं, बक्षीसचे बॅनर आलायच, त्याचा काही विषयच नाही.
आणि हा
अं, तरी अं, फाटी तयार झाल्यावर आपण येऊयाच बाईट घ्यायला.
या ना, मी आपण एक अं, पाच तारखेनंतर मी फाट्या पाडणार आहे, त्यानंतर या बाय बाईट घेऊ आपण.
बर, चालतंय, धन्यवाद.